एसटी कॉलनी येथे झालेल्या घरफोडीतील चार गुन्हेगारांना ग्रामीण पोलिसांनी ठोकल्या बेड्या. उदगीर शहरातील एसटी कॉलनी दिवसा ढवळ्या घरफोडी करणाऱ्या चार चोरट्यांना उदगीर ग्रामीण पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत घरफोडीचा तपास लावून चार चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की एसटी कॉलनी उदगीर येथे चोरट्याने दिवसा बंद घराचे कुलूप तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम पळवून नेली होती. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे त्रेसष्ट चोवीस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन तीन पाच भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्यातील आरोपींचा सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावरून आरोपींची ओळख पटवून सदर गुन्ह्यातील आरोपी राम दगडू गरडेवाड मळवटी रोड सिद्धेश्वर नगर लातूर, आकाश उर्फ भावड्या बाबुराव कांबळे सिद्धेश्वर नगर लातूर, रोहन विक्रम बनसोडे संत गोरोबा सोसायटी विवेकानंद चौक लातूर, खाजा यासीम सय्यद इक्बाल चौक लातूर यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंढे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, पोलीस उपअधीक्षक मनीष कल्याणकार यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या नेतृत्वात डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे, पोलीस हवालदार राम बनसोडे, सखाराम भिसे, पोलीस नाईक संदीप केंद्रे, पोलीस अंमलदार सचिन नाडागुडे, नामदेव चेवले यांनी विशेष कामगिरी बजावली आहे.